शनिवार दिनांक 20 जानेवारी 2024 रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आदेशानुसार अनेक हिंदू बांधवांनी मंदिर व परिसर स्वच्छ करण्यासाठी एकजुटीने काम करावे या उद्देशाने देशभरातील सर्वच्या सर्व मंदिरे श्रीराम लल्लाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे औचित्य साधून स्वच्छ करावे असे आवाहन करण्यात आले होते. त्या अनुषंगाने सिन्नर तालुका 120 सिन्नर विधानसभा मतदारसंघातील श्रीराम जन्मभूमी प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा एक भाग म्हणून सिन्नर तालुक्यातील माळेगाव MIDC येथे दुपारी 3 वाजता येथील बजरंग मंदिर, राम लक्ष्मण मंदिर आणि देवीचे मंदिर यांच्या कळसासहित सर्व मंदिर व मंदिराचा परिसर स्वच्छ करण्यात आला. त्या ठिकाणी तालुक्यातील व माळेगाव गावातील नागरिक मोठमोठ्या प्रमाणात या मंदिर स्वच्छता अभियानामध्ये एकसंघपणे सर्व स्वच्छता केली. किरण माऊली सांगळे यांनी या ठिकाणी ट्रॅक्टर व बॉयलर आणून त्या ठिकाणी पाईपद्वारे मंदिराचे कळस व मंदिराचा गाभारा व आतील भाग धुवून काढला, झाडून स्वच्छ केलं. पाणीने सगळं सडा मार्जन करून त्या ठिकाणी मंदिर परिसरामध्ये रांगोळ्या काढण्यात आल्या. अशा पद्धतीने या ठिकाणी स्वच्छता अभियान राबवण्यात आले. याप्रसंगी सिन्नर विधानसभा निवडणूक प्रमुख जयंत बाबूजी आव्हाड, ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे, ज्येष्ठ नेते बाळासाहेब हांडे, पश्चिम तालुका अध्यक्ष बहिरू दळवी, सिन्नर शहर अध्यक्ष मुकुंद खर्जे, सिन्नर पूर्व मंडल अध्यक्ष प्रकाश दवंगे, महिला मोर्चा अध्यक्ष अनिता गांढोळे, संजय सानप, किरण माऊली सांगळे, RP Shinde, Samadhan Kekan, Guru Acharya Dattatray Acharya, Meera Sanap, Samadhan Kekan, Shobhabai Shirsat, Suman Joshi, Priyanka Dwivedi आदींसह भाजप कार्यकर्ते व ग्रामस्थ या स्वच्छता अभियानामध्ये सहभागी झालेले होते. SCN न्यूजसाठी यश धनगर.
आज सिन्नर तालुक्यातील माळेगाव MIDC या गावामध्ये श्रीराम जन्मभूमी प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा एक भाग म्हणून माळेगाव गावामधल्या हनुमान मंदिर या ठिकाणी सर्व रामभक्तांच्या वतीनं आज स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. अगदी आमचे किरण माऊली सांगळे यांनी पाण्याचा टँकर, बॉलर वगैरे आणला, त्यामुळे अगदी कळस सहित कळस पण धुण्याचे भाग्य आज मिळालं. त्यामुळे अतिशय स्वच्छतेचं अभियान माळेगावमध्ये अतिशय उत्कृष्टपणे राबलं. किरण माऊली सांगळेंनी या ठिकाणी ट्रॅक्टर, बॉलर वगैरे उपलब्ध करून दिल्यामुळे कळस पण धुतल्या गेले. अशा पद्धतीनं अतिशय स्वच्छतेचं अभियान या ठिकाणी झालं. आपला सर्वांना अभिमान आहे की प्रभू श्री रामचंद्रांचं मंदिर हे 500 वर्षानंतर आज बांधलं जात आहे आणि या 500 वर्षानंतर जे प्रभू रामचंद्रांचं मंदिर बांधलं जात आहे त्याची प्राणप्रतिष्ठा सोहळा हा 22 तारखेला सोमवारी अयोध्येमध्ये होतोय आणि म्हणून आपण आपापल्या घरामध्ये त्या दिवशी 22 तारखेला घरोघरी मोठी दिवाळी साजरी करावी. गोड पदार्थ, सडा समार्जन, दिवे, गंगा अगरबत्त्या, अगलदिवे, पणत्या वगैरे लावून अतिशय सुशोभित असं आपला परिसर, आपलं घर करावं असं जाहीर आव्हान या निमित्तानं मी करतो. आणि आपला सर्व परिसर आपण सर्वांनी स्वच्छ केला पाहिजे. स्वच्छता हीच फार मोठी ईश्वर सेवा आहे आणि म्हणून आपण स्वच्छतेच्या मार्गातून आपण पुढे जाऊया, हाच संदेश या निमित्तानं देतो. जय हिंद, जय.
आज मालेगाव MIDC Malegaon में किरण माउली सांगड़े की तरफ से आयोजन किया गया था हनुमान मंदिर साफ सफाई का, जिसमें सभी राम भक्त साफ सफाई के अभियान में एकत्रित हुए थे। वो प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के कथन के अनुसार सभी राम मंदिर, सभी भक्त धार्मिक स्थल साफ सफाई पूरे देश में किया जाना चाहिए, ऐसा हम लोगों का ये है उद्देश्य है। और सभी राम भक्त, सभी हिंदू भाइयों मिल करके राम मंदिर, हनुमान मंदिर, जो भी हमारे धार्मिक स्थल हैं, सभी की साफ सफाई कार्यान्वित की जानी चाहिए, ऐसा हम लोगों का उद्देश्य चल रहा है। और आज हम लोग इस हिसाब से आज मालेगाव MIDC में मालेगांव गांव में हनुमान मंदिर की साफ सफाई करने के लिए सभी लोग इकट्ठा हुए और साफ सफाई कलश के साथ पानी से धोकर के माउली सांगड़े के टैंकर के इसे
माऊली सांगडे के नेतृत्व में।
माउली सांगड़े के नेतृत्व में टैंकर ला करके और साफ सफाई कलश धोते आया है।